यूट्यूब चॅनल सहर्ष स्वागत आहे. मी अविनाश खत्रे बोलत आहे. इगतपुरी तालुक्यातील उंबरकोण गावातील समाधान भांगरे यांचं एक छोटंसं कुटुंब राहत होतं आणि त्यांनी एक छोट्या व्यवसायापासून मोठा व्यवसाय कसा सुरू करायचा यांनी असं बिझनेसमॅन मोठे झाले आहे. आपण त्यांच्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. आत्ताच समोर समाधान भांगरे इथे बसले आहे. त्यांनी कुक्कुटपालनाचा व्यवसाय सुरू केलेला आहे. अं, समाधान भांगरे, तुम्ही म्हणजे ए, कुक्कुटपालन छोट्यापासून मोठा कुक्कुटपालन कसा व्यवसाय सुरू केला?
साधारण छोट्यापासून करायचं ठरलं तर माझ्याकडं आता इन्व्हेस्टमेंट नव्हती, कारण बिझनेस करण्यासाठी इन्व्हेस्टमेंट लागते. त्यासाठी मी जे आपला नाशिकजवळच जे वंदे एम I D C आहे तिथे तिथे मी दहा महिने काम करत होतो. दहा महिन्यामध्ये साधारण तिथे मला दहा हजार रुपये पेमेंट होतं. तर मी त्या मार्फत एक लाख रुपयाची माझी इन्व्हेस्टमेंट मी केली आणि एक एक लाख रुपयामध्ये मी जेवढं मला कुक्कुटपालनामध्ये जेवढा खर्च आला तेवढा टोटल खर्च माझा एक लाख रुपये होता. एक लाखामार्फत मी आत्तापर्यंत माझ्या पंधराशे कोंबड्या आहेत माझ्या कुक्कुटपालनामध्ये. कारण की एक लाखामध्ये एवढं खर्च करायचं म्हणजे ते साहजिकच आहे. तुम्हाला वाटत पण नसेल का एक लाखामध्ये मी एवढं मोठं सक्सेस कसं काय झालं, तर त्या सक्सेस मागे वेगळंच मॅजिक आहे. तर ते सांगायचं ठरलं तर मी अकरावी बारावी शिकत होतो. शिकता शिकता मी असंच मोबाईलवरती व्हिडिओ बघत होतो. असंच कुक्कुटपालनचा व्हिडिओ बघता बघता मला माझ्या डोक्यात काही आयडिया आली. तर मी त्यात कॅल्क्युलेशन केलं की या कुक्कुटपालनामध्ये आपल्याला किती फायदा होतो. तर मी साधारण कॅल्क्युलेशन केलं तर माझं एकच वर्षाचं उत्पन्न नाही मला सोळा लाख रुपये उत्पन्न होते. कारण का आपण सहा महिन्यात सहा लाख रुपये उत्पन्न काढू शकतो. ते कसं सांगायचं ठरलं तर तुम्हाला साधारण आपण आपल्याकडे पस्तीस हजारामध्ये आपल्याला तीस कोंबडे शंभर कोंबडे मिळतात. कारण की ते एक कोंबडीची किंमत तीनशे रुपये असते. तीनशे रुपयाच्या हिशोबाने केला विचार तर तीस पस्तीस हजारामध्ये आपल्याला शंभर कोंबडे मिळून जातात. आणि त्यामार्फत जर त्यांनी अंडे दिली, त्यामार्फत आपण पिल्लांची निर्मिती केली, त्यांना खाणं पिणं देऊन आपण ते वाढवले तर आपला साहजिकच खूप फायदा होऊ शकतो. आणि त्यांना सहा महिनेच आपला सांभाळावं लागतं, कारण सहा महिन्यांना कोंबडी विकायला येते. आणि त्यात जर आपल्याला कोंबडी जर लावली तर कोंबड्याची किंमत जास्त असते. जर कोंबडी जलामला तरी आपला प्रॉफिट होतोच.
आणि तुम्ही त्या कोंबड्यांना कशा प्रकारे खाद्य वगैरे, पाणी वगैरे कसं हे मॅनेजमेंट करता?
खाद्याचं नियोजन करायचं ठरलं तर त्यांना माझं जे कुक्कुटपालन आहे ते मुक्त संचार कुक्कुटपालन आहे, म्हणजे त्यांना मुक्त असं ठेवलं जातं आणि बाजूला त्याला कंपाऊंड केलेलं आहे. जर कंपाऊंड करायचं ठरलं तर मी ते एकदम सिम्पल असं कंपाऊंड केलेलं आहे. ते नेट नेट असतं, ते नेटमार्फत मी कंपाऊंड केलेलं आहे. कारण की माझ्याकडे इन्व्हेस्टमेंट कमी होती त्या काळी, कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये मी कंपाऊंड केलेलं होतं. आणि त्यांना खाद्य खाद्य द्यायचं ठरलं तर त्यांना मी असं दहा मिनिटामध्ये घास केलेला आहे. त्या घास आणून त्यांना टाकलं जातं आणि त्यामध्ये शेवग्याची लागवड केलेली आहे. शेवग्याला आता शेंगा पण येतात आणि शेंगाचं पण उत्पन्न होतं मला. आणि ते जे पाला असतं ते त्या कोंबड्यांना दिलं जातं. त्यामार्फत त्यांना रोगराई येत नाही, कारण की शेवग्याचं पाला कोंबड्यांसाठी पोषक असतं.
आणि ते कोंबड्या असं तुम्ही वातावरण म्हणजे बाहेर असं सोडतात तुम्ही, त्यांना बाहेर काही पाणी वगैरे ठेवतात का नाही, खाद्यविद्य वगैरे?
पाण्याची सोय ठरली तर त्यांना मी जे असे टाके असते ना, त्या टाकेमार्फत त्यांना डायरेक्ट असं पाईपलाईन असं मी त्यांना नियोजन केलेलं आहे पाण्याचं, की त्यांना असं प्रत्येक ठिकाणी पाईप असं होल पाडलेला आहे आणि त्यामार्फत त्यांना पाणी असतं. ज्या कोंबडीला वाटलं पाणी प्यावं ते कोंबडी जाऊन तिथून पाणी पितात आणि ते व्यवस्थितरित्या असं नियोजन मी त्यांना केलेलं आहे.
तुमचं सहा महिन्याला किती उत्पन्न आहे आतापर्यंत?
आत्तापर्यंत माझं पहिल्या वर्षाचं उत्पन्न झालं तर सहा महिन्याला माझं सहा लाख रुपये उत्पन्न होतं आणि दुसऱ्या वर्षाला ठरले तर माझं सोळा लाख रुपये उत्पन्न झालं.
तुम्ही पाहू शकता समाधान हे एक छोटे ए, शेतकरी होते, त्यांनी कुक्कुटपालनाचा व्यवसाय केला आणि अ, छोट्या व्यवसायातून मोठा व्यवसाय कसा सुरू करायचा त्यांनी आता सांगितलं आहे. आपण आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक पण करा.